योजना चालू, दहीगाव उपसा सिंचन योजना चालू. आज या ठिकाणी करमाळा तालुक्यातील दहीगाव उपसा सिंचन योजनेचं रखडलेलं काम गेली दोन चार महिने झालं हे काम रखडलेलं आहे. माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी एकशे सोळा कोटी रुपये ह्या योजनेसाठी मंजूर केलं आणि हे काम अतिशय चांगल्या पद्धतीने फास्ट गतीने काम चालू होतं, परंतु काही लोकांनी ही जाणीवपूर्वक हे काम बंद पाडण्याचा प्रयत्न केला असून तालुक्यातील विकासाला कुठेतरी खीळ घालण्याचं काम ह्या लोकांकडून केलं जात आहे. विद्यमान आमदार ज्यावेळेस विजय झाले त्यावेळेस विजय सभेमध्ये रोपड्यामध्ये म्हणले होते की विकासाच्या आड येणाराला सोडणार नाही. मग आता विकासाच्या आड कोण येतंय आणि आता तुम्ही गप्प का? तालुक्याचा विकास ज्या ठिकाणी रखडला गेलेला आहे त्या ठिकाणी तुमची भूमिका मूग गिळून गप्प बसण्याची का? कारण आपण म्हणतो लाख मेले तरी चालतील परंतु लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आज तसाच माझा हा शेतकरी हा लाखाचा पोशिंदा आहे आणि आज हा लाखाचा पोशिंदाच आपल्याला मरताना दिसत आहे. आज त्याच्यावरती वाईट वेळ आलेली आहे. रानातील उभी पिकं जळून चाललेली आहे. केळीसारखी पिकं तुम्हाला सांगतो, केळीला आलेली गड ही पिकं पूर्णतः जमीनदोस्त होत आहे. आणि असं असताना लोकप्रतिनिधींनी मात्र दूत राष्ट्रासारखी डोळ्यावरती काळी पट्टी बांधलेली आहे का? हा माझा लोकप्रतिनिधीला सवाल आहे. करमाळा तालुक्यामधून आष्टी उपसा सिंचन योजना होते, ते पाणी आमचंच पाणी त्या आष्टीला जातं. प्रामुख्याने आमच्या तालुक्यातील शेतकऱ्यांनी उजनी धरणासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याग केलेला आहे, परंतु आमची अवस्था मात्र घागर उशाशी आणि कोरड घाशाशी अशी झालेली आहे. तुम्ही आष्टी उपसा सिंचन योजनेच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी उद्घाटनाला आष्टीला जाता आणि आपल्या मतदारसंघातल्या योजना बंद पडलेल्या असताना या ठिकाणी मात्र तुम्ही डोळे झाकून गप्प बसता. हे कुठेतरी लोकप्रतिनिधीची भूमिका संशयास्पद वाटते. करमाळा तालुक्यामधील तुम्हाला सांगतो सावडी गावामध्ये देखील अशीच परिस्थिती. चार कोटी रुपयाचं पाझर तलावाचं काम त्या ठिकाणी मंजूर झालं, त्याची वर्क ऑर्डर झाली, परंतु ते काम थांबवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्याला सुद्धा पत्र या लोकप्रतिनिधी आणि त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी तक्रार करून दिलं, पत्र दिलं आणि ते काम त्या ठिकाणी रखडवलेलं आहे. परवाच मृद व जलसंधारण मंत्री इंद्रजित नाईक साहेबांची माझी त्या ठिकाणी चर्चा झाली. इंद्रजित नाईक साहेबांनी त्यावेळेस जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सूचना केल्या की बाबा संबंधित रखडलेलं काम थांब कामाला जी तुम्ही स्थगिती दिली आहे ते काम तुम्ही पूर्ववत करा आणि त्या त्या कामाला तुम्ही अडचणी आणू नका, सहकार्य करा. करमाळा तालुक्यातील अनेक विकास कामं या ठिकाणी संजय मामाच्या माध्यमातून चालू आहेत. साडेतीन हजार कोटीची कामं, डिक्सळचा पूल असन, आजची ही आपण बघतो दहिगाव उपसा सिंचन योजना असेल, अनेक काम आहेत. परंतु ही चालू कामं फक्त लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी लक्ष देऊन पूर्ववत चालू करून घेतली पाहिजे. तुम्ही एका बाजूला म्हणता रिटेवाडी उपसा सिंचन योजनेचं काम करा, मग रिटेवाडी उपसा सिंचन योजनेचं काम करत असताना दहिगाव उपसा सिंचन योजना का बंद पडती? दहिगाव उपसा जे चालू आहे ते बंद करायचं आणि दुसऱ्या योजनेचं तुम्ही वलगला करायचा, हे कितपर्यंत योग्य आहे असं मला वाटतं. यासाठी आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, शेतकरी, सर्व बांधवांना घेऊन महिला महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी आम्ही या ठिकाणी रस्ता रोको करत आहोत. माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा रस्ता रोको आहे. या रस्ता रोकोमध्ये प्रशासनाने, संबंधित ठेकेदारांनी जर दखल नाही घेतली तर ही फक्त ठिणगी आहे. ये तो ट्रेलर है, पूरा पिक्चर अभी बाकी आहे, हेच मी आपल्याला सांगतो. आणि आमच्या आंदोलनाची आपण लवकरात लवकर दखल घ्यावी आणि ही काम पूर्ववत करावं अशी मी आपल्या प्रशासनाला सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. याच्यानंतर महिला आघाडीच्या शीतलताई क्षीरसागर हे आपले मनोगत व्यक्त करतात.